आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. महाराष्ट्रात चाललंय तरी काय? दोन वर्षाच्या चिमुरडीवर लैंगिक अत्याचार. भोर तालुक्यातील एका गावात अवघे दोन वर्ष वय असलेल्या बालिकेवर एका नराधम अल्पवयीन मुलानं लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली. यामुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून राजगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजगड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पुणे सातारा महामार्गावरील एका गावात मंगळवारी दिनांक सतरा रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास ही संतापजनक घटना घडली. या घटनेची माहिती समजताच राजगड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत नराधम आरोपीला ताब्यात घेतलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महामार्गालगत असणाऱ्या एका गावात पीडित अल्पवयीन बालिका तिच्या आईसह राहत असून नराधम आरोपी हा त्यांच्या शेजारी राहतो. एकमेकांच्या ओळखीचे असल्याने दोन वर्षीय अल्पवयीन मुलगी संबंधित अल्पवयीन आरोपीकडे खेळण्यास जात असे. दिनांक सतरा रोजी लहान मुलीची आई सकाळी कपडे धुत असताना नराधम आरोपीनं मुलीला त्याच्या खोलीत नेऊन आतून कडी लावून घेतली. त्यानंतर बालिकेच्या रडण्याचा आवाज आल्याने मुलीच्या आईनं बंद असलेल्या खोलीकडे धाव घेत दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, मात्र आरोपीनं दरवाजा उघडला नाही. आरडाओरड केल्यानंतर अल्पवयीन मुलगा बाहेर आला व मुलीच्या आईला कोयत्याने जीवे मारण्याची धमकी देऊन तेथून पळून गेला. पोलिसांना घटना समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन स्थानिक नागरिकांच्या मदतीनं आरोपीला ताब्यात घेतलंय. याबाबत मुलीच्या आईनं पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. अल्पवयीन मुलीवर रुग्णालयात उपचार चालू आहेत. मुलीच्या आईच्या तक्रारीनुसार नराधम अल्पवयीन मुलीवर पोलिसांनी मुलावर गुन्हा दाखल केलाय. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे यांनी भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्या. पुढील तपास पोलीस निरीक्षक राजेश गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस फौजदार वृषाली देसाई करत आहेत.